माणिकगड सिमेंट कंपनीच्या प्रशासनाविरुद्ध आज या ठिकाणी पर्यावरण तज्ज्ञ आदरणीय डॉक्टर सुरेश चोपणे सर यांच्या नेतृत्वात या ठिकाणी सहविचार सभा आयोजित करण्यात आली आणि या सहविचार सभेमध्ये या माणिकगड सिमेंट कंपनीचा होत असलेला सततचं डस्ट प्रदूषण या गडचांदूर शहरातून कायमचं हद्दपार करण्याकरिता सविस्तर चर्चा करण्यात आली. आणि या ठिकाणी या शहराचे प्रतिष्ठित नागरिक, युवक, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आणि चिकित्सक या सर्वांची, महिला या सर्वांची मिळून एक सर्वसमावेशक अशी कृती समिती तयार केली आणि यानंतर ही लढाई अतिशय तीव्र स्वरूपात या कंपनीच्या विरोधात राहील आणि जोपर्यंत या कंपनीचं डोकं ठिकाणावर येणार नाही तोपर्यंत ही कृती समिती स्वस्थ बसणार नाही, एवढा इशारा मी आज या ठिकाणी देतो.
कारण की गेल्या पस्तीस वर्षापासून माणिकगड सिमेंट ही गडचांदूरमध्ये आपला उद्योग चालवत आहे आणि या परिसरातून करोडो रुपयांची कमाई केली, परंतु या परिसरातील जनतेचं स्वास्थ्य याबद्दल त्यांनी कधी प्राथमिकता दिली नाही आणि जनतेच्या समस्याकडे कधी काळजीपूर्वक पाहणी केली नाही. नेहमी त्यांनी मगरुरी आणि मुजोरीचीच वागणूक या गावाला, शहराला दिली आहे. परंतु आता जनतेची जी सहनशीलता आहे ती संपली आहे आणि यापुढे माणिकगड सिमेंटच्या विरोधात तीव्र आंदोलन केल्याशिवाय जनता राहणार नाही. कारण की अनेक रोगांमुळे या परिसरातील जनता अनेक समस्यामुळे त्रस्त आहे आणि त्यामुळे परंतु या मॅनेजमेंटला त्याबद्दल काहीच वाटत नाही. तेव्हा सामूहिकरित्या यांच्या विरोधात आता आम्ही नव्या उमेदीने लढा उभारत आहोत असं मी याद्वारे सांगू इच्छितो.
अल्ट्राटेकच्या धुळी प्रदूषणाच्या विरोधात या गडचांदूर शहरातल्या गेल्या अनेक वर्षापासूनच्या तक्रारी आहे, परंतु ज गावकऱ्यामध्ये, लोकांमध्ये एकता नसल्यामुळे जनआंदोलन होऊ शकलं नाही आहे. परंतु चंद गडचांदूर येथे आता एक समिती स्थापन झाली आणि जनआंदोलनाचं स्वरूप इथे घेत घेण्यात आलं आणि या स विचारसभेला मला बोलावलं आणि इथल्या या धुळी प्रदूषणाबद्दल त्याचे प होणारे परिणाम, आंदोलन कसं करायचं यासंबंधी विस्तृतपणे आज मी इथे सर्वांशी बोललो. कंपनीवाल्यांशी पण मी बोललो, कारण केंद्रीय पर्यावरण मंत्रालय आणि प्रदूषण नियंत्रणाच्या वेगळी विविध समित्यात असल्यामुळे त्यांची पण बाजू काय आहे ते पण त्यांची पण ऐकून घेतली आणि सी एस आर फंडातून आता गडचांदूरसाठी तुम्ही काम करा हेल्थ सर्वे घ्या आणि रोग रोगनिदान शिबिर घ्या, इथलं मोफत घ्या, प्लांटेशन करा असं वगैरे सांगितलं. आणि जी काही कृती समिती इथे राहील त्यांच्याशी तुम्ही महिन्यामध्ये तुम्ही इथे बोला, हे सर्व त्यांनी आश्वासन ऑलरेडी दिलेलं आहे. परंतु जर आश्वासनाची पूर्तता करत नसेल तर इथल्या नागरिकांनी त्यांच्या प्रदूषणाच्या विरोधात आवाज उठवण्याचा त्यांचा कायदेशीर त्यांना अधिकार आहे आणि तो त्यांनी करावा असं पण लोकांना सांगितलं. पाहूया, गेल्या येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी जर कंपनीच्या ज्या प्रदूषण नियंत्रण यंत्रणा आहे त्या सुधारल्या नाही, तर त्यांनी जर प्रदूषण असंच जर सुरू ठेवलं तर निश्चितच लोकांनी आंदोलन करावं. इथल्या राजकीय पुढाऱ्यांनी पण बाजू नागरिकांची घ्यावी, नगरपालिकेनं पण घ्यावी, असं सर्व चर्चा झाली. आणि त्यांनी असंच जर प्रदूषण त्यांचं पुढे जर राहिलं तर निश्चितच हे आंदोलन मोठं होईल. आम्हाला जे काही योगदान मार्गदर्शन म्हणून लागेल आम्ही निश्चितच शासकीय लेवलला द्यायला तयार आहे आणि व्यक्तिगत लेवलला पण द्यायला तयार आहे. मला वाटतं की यानंतर अल्ट्राटेक कंपनी पण सुधारेल, त्यांचं प्रदूषण कमी होईल अशी अपेक्षा करूया आणि नागरिकांना पुढील आंदोलन करण्याची गरज पण पडू पडू नये अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.